राजा जोशी. सामन्याला सुरुवात होते NTMM विरुद्ध Mauli C.c या दोन संघांमध्ये. Mauli C.c on fire आहे, 6 मध्ये 6 जिंकल्यात. आणि परवाच आम्ही करता डायघर प्रीमियर लीग कव्हर केली बघा नीरज, आणि डायघर प्रीमियर लीगचे चॅम्पियन देखील माऊली 11च राहिलेले आहेत. सुधाकर माळी आणि दिनेश खुटारकर यांच्या नेतृत्वाखाली Mauli C.c Daighar premier लीगमध्ये जिंकलेला आहे. त्यामुळे आता मराठा विभाग प्रीमियर लीगमध्ये Mauli C.c तर आता सगळ्यात पुढे चालली आहे सध्या. ते देखील जिंकू शकतात का पाहूया. फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक गुड फिल्डिंग, बॉलला अडवलं जातं तिकडे. पुढचा बॉल ड्राईव्ह केला गॅपमध्ये, 4 मिळतील. MVPL branded चौकार, 4 धावा आपण पाहतोय, चौकार आलाय. पुढचा बॉल ऑन साईडला हलक्या हाताने स्टिअर केले, 1 रन मिळेल. Good fielding Vishal sir, काल पण चांगलं क्षेत्ररक्षण केलं त्यांनी. पुढे आला टॅप नाही, एकच रन, एकच रन मिळेल. एकाहून जास्त काही नाही आहे. धावसंख्या सिंगलने पुढे, टोटल स्कोरबोर्डवरती 8. पुढचा चेंडू पुढे आलाय, एकच रन. धावसंख्या 9, 9 ऑन बोर्ड, 9 धावा धावफलकावर. आज सगळ्या खेळाडूंना देखील इथे जेवण असेल, लक्षात ठेवा. त्यामुळे सगळ्या खेळाडूंनी भूक लागली तर मात्र मॅनेजमेंट टीमशी संपर्क साधा, तुम्हाला जेवण देखील इथे आज दिलं जाईल. MVPL Maratha विभाग प्रीमियर लीग MVCC Maratha विभाग क्रिकेट संघ आयोजित ही स्पर्धा. पुढे आलाय विकेट किपर थोडं खराब, यष्टीरक्षणाचं कार्य थोडं खराब राहिलं. धावसंख्या 11.
हलक्या हाताने फक्त खेळून काढलाय एका धावेसाठी. मिलिंदला आपण पाहतोय ज्याने 2 चेंडू 2 चौकार लगावलेत. पहिले मार्क मिलिंद आणि मग संदेश लेफ्टी बॅटर पुढे आलाय आणि येस ऑफ स्टंप उखडलाय. अक्षरशः बेल्स ऑफ विकेटचं पतन, फलंदाज बाद. 12 धावा, 12 रन्स बोर्ड, 12 धावा धावा फलकावरती. पुढचा बॉल चेक केलाय, म्हणजे चेक असेल ना? येस, 12. पंचांच्या भूमिकेमध्ये आपण पाहतो विशाल सर आणि non striker umpire Rohan Donde सरांना तुम्ही पाहतायत. मॅन फ्रॉम मुलुंड. गणेश खेळण्यामध्ये काहीच नाही बघा, खेळून तुम्हाला काही बेनिफिट मिळणार नाही, लक्षात ठेवा. स्कोरिंग असेल तर जा, कामाला प्राधान्य द्या, खेळायचं आयुष्यभर आपल्याला. धावसंख्या 14 आहे 2 ओव्हर नंतर, 14 without yes loss of 1 wicket. पुढे आलाय क्षेत्ररक्षक समोर आणि येस क्लोज कॉल, बट पंच सांगतायत it's not out, it's not out. फलंदाज बाद नसेल, एक रन पूर्ण. धावसंख्या आपण पाहतो एकंदरीत धावफलकावरती धावा 15 आहेत, 15. 3 पारितोषिक या स्पर्धेमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात, प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक. पुढे आलाय, टॅप केलाय, एकच रन, एकच रन मिळेल, सिंगल रन. पुढे आलाय, गॅप मध्ये खेळलाय, what shot, जबरदस्त फटका आपल्याला पाहायला मिळेल, तडाखेबंद चौकार.
स्कोर झालाय 20, 20. ड्राईव्ह केला. ओ गुड फिल्डिंग, गुड स्टॉप आणि नाही, it's not out. जवळपास स्टंपच्या देखील पुढे पोहोचले होते फलंदाज. सोपा निर्णय पंचांसाठी राहिलाय. धावसंख्या 21, 21. नीरज सध्या आमच्यासोबत टेक्निकल रूममध्ये, दुसा किंग राजा जोशी आणि आदत वासरू भाविक गणेश सध्या क्रिक हिरोजवरती स्कोरिंगची जबाबदारी त्यांच्यावरती. विदाऊट ब्रेक कंटिन्युअसली स्कोरिंग मित्रांनो काय सोपी गोष्ट नाहीये. धावसंख्या 22. निकम सर नाहीये त्यामुळे आम्ही सांगू शकतो एक चेंडू शिल्लक आहे. पुढे येऊन ड्राईव्ह केलाय गॅपमध्ये आणि इथे मात्र आपण पाहतो इंडिया गेट मधून चेंडू मागे फरार, चौकार.
पुढील मॅच CBN CC आणि कोण आणि चिन्मय CC. CBN CC आणि चिन्मय CCचे कर्णधार यांनी स्टेजकडे यायचं आहे टॉस उडवण्याकरिता.
27 धावांचा टार्गेट असेल. 18 चेंडू आणि 27 धावा. येस येस डेफिनेटली 27 धावांची गरज नाही. 27 धावा आहेत बघा, लक्षात ठेवा. पुढच्या मॅचमध्ये चिन्मयी सीसीने टॉस जिंकून बॅटिंग घेतली आहे.
फक्त दिशा दिली एकेरी धावेसाठी आपण पाहतोय. चांगली सुरुवात झाली, संयमी सुरुवात. नीरज, आपण यांच्या एवढे होतं तर आपल्याला काय कळतही नव्हतं. आजची लहान लहान मुलं खरं तर काय करतील याचा नेम नाही. बाहेर आहे व्हाईट बॉल, अतिरिक्त धाव. अतिरिक्त धावाने धावसंख्या पुढे 2 वर. टार्गेट 27, 27. फटका चांगला, क्षेत्ररक्षक समोर डायरेक्ट हिट नाही, बॉल मागे, आता ओव्हरथ्रो. 1+1. तेच तर खरं तर चुकी क्षेत्ररक्षकाची नाही, ते गोलंदाजाची आहे. कारण फिल्डर कुठे आहे, तुम्ही अपोजिट डायरेक्शनमध्ये उभे राहायला हवं. तुम्ही क्रॉस राहाल तर मात्र चेंडू कलेक्ट नाही झाला तर तो मागेच येईल. या बेसिक गोष्टी खरं तर या बेसिक नॉलेज असणं क्रिकेटचं फार महत्त्वाचं आहे. फिल्डर आहे, थ्रो करणं त्याचं काम आहे. त्याने थ्रो देखील अचूक केला होता, असं नाही की कुठे लांब, पण त्यामुळे कलेक्ट झालं नाही. त्यामध्ये चुकी जो कलेक्ट करण्यासाठी थांबले त्याची असेल, लक्षात ठेवा. 4 धावा, 4 रन्स ऑन बोर्ड, 27चा टार्गेट. सोडून दिला व्हाईट बॉल, अतिरिक्त धावेचा इशारा पंच करतात. व्हाईट बॉल, धावा संख्या 5. पॅचेज बॉल मागे थर्ड मॅनला, 1 रन. सिंगल धावसंख्या पुढे 6 या आकड्यावरती, 6 रन्स ऑन बोर्ड. 6 धावा धावा फलकावर तुम्हाला पाहायला मिळतील. डाव सुरू आहे दुसरा, धावा झाल्या 6. चेक केलाय, पुढे बॅटची एज, मागे क्षेत्ररक्षक आणि नाही, पुढे फ्रंट फूट लावून बॅटची एज लागली खरं तर तिकडे.
असा येतो ना खालती, तर मी असं टेन्शन मध्ये बघतो.
चार टुर्नामेंट पासून बोलतोय चेंज कर, चेंज कर.
ग्लेअर्स आता फार महत्त्वाचे झालेत. सुरुवातीला आम्ही पाहायचो खेळ तेव्हा खरं तर गणेश आम्ही फार नवीन होतो, आम्ही समालोचनही करत नव्हतो. 2016-17, 15, 16, 17ची गोष्ट आहे. दिवंगत कामगार नेते स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषक स्पर्धा व्हायची प्रीमियर कॉलनीला. तेव्हा आम्ही लहान मुलं होतो, तेव्हा आम्ही सायकलवरती बघा नेतेवलीवरून प्रीमियर कॉलनीला सायकलवरती आम्ही सगळे जायचो, आम्ही सगळे भाऊ आम्ही. तेव्हा गोरख मांगरुळकर नामक एक खेळाडू होता घेसर गावचा. आणि ग्लेअर्सची आपण चर्चा करतो म्हणून हा विषय मी काढला की तेव्हा कोणाला इतकी माहिती नव्हती ग्लेअर्स काय असतं काय आणि काय नाही. पण तेव्हा 2015, 16, 17च्या टाईम पिरियडला जर तुम्ही पाहिलं तर तो गोरख मांगरुळकर घेसर संघाचा खेळाडू होता. आणि चेंज the game Modavali म्हटलं की तेव्हा ते ट्रेंडिंगला आली होती टीम, तेव्हापासून तर करतात आतापर्यंत कन्सिस्टंटली चांगला परफॉर्मन्स करतात, पण तेव्हा चर्चेत राहिलेलं नाव होतं चेंज the game Modavali बीचं. एक 16-17चा टाईम पिरियड असेल 2016-17चा. तेव्हा काय घडलं की आम्ही खेळाडू कक्षामध्ये असं बसलो होतो, खेळाडू कक्षाच्या बाजूला बघासाठी गेलेलो दिवंगत कामगार नेते स्वर्गीय रतनभाऊ पाटील स्मृती चषकाची स्पर्धा. आणि तेव्हा 2 विकेट गेले घेसर टीमचे आणि चौथ्या नंबरवरती एक बॅट्समन आला मैदानात. स्लीव्स घातले का होते, हातात ग्लव्स होते, डोळ्यावरती ग्लेअर्स होते आणि ग्लेअर्स घालून गेला मैदानामध्ये आणि 47 धावांची तुफान इनिंग खेळून आला. आणि तेव्हापासून तो विथ ग्लेअर्स बॅटिंग करणारा एकमेव खेळाडू कल्याण डोंबिवलीमधला मी पाहिला होता, तो गोरख मांगरुळकर. काय बॅटिंग केली होती त्याने. आणि तेव्हापासून माझ्या लक्षात राहिलं होतं की गोरख मांगरुळकर विथ ग्लेअर्स. आता काळानुसार खेळ बदलला, आता सगळेच खेळाडू ग्लेअर्सने खेळतात, पण बॅटिंग ग्लेअर्स घालून करणारा तो एकमेव गोरख मांगरुळकर माझ्या मी आयुष्यात पाहिला होता, जो धमाकेदार बॅटिंग करायचा. मग छोटासा किस्सा जो नक्कीच विथ ग्लेअर्सचा आपली चर्चा झाली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केला. 12 बॉल 18, 12 बॉल 18ची गरज. ऑन साईड टर्न केलाय सिंगलसाठी. 11 चेंडू आणि 17 धावांची गरज असेल. 11 बॉल 17ची गरज या मॅचमध्ये. त्यानंतर आता सगळेच वापरतात बघा, कमलेश पाटील, ऋतिक पाटील असतील, त्यानंतर सौरभ असतील, भावेश पवार असेल, पवन केने असेल, फार खेळाडू बघा. बॅट चेज बॉल मागे, विकेट किपरने काम पूर्ण केलंय, विकेट मिळते. नक्कीच यष्टी रक्षकाची भूमिका चांगली राहिली. विथ ग्लेअर्स आता बरेचसे खेळाडू आपण पाहतो, आता 70% खेळाडू ग्लेअर्स वापरतात. मॉडर्न क्रिकेट आहे, पण बॅटिंग करताना ग्लेअर्स कोण घालायचा तो गोरख मांगरुलकर. फार चांगला खेळायचा. आता अंडरआर्म क्रिकेटमध्ये देखील भरपूर खेळाडूंना आपण पाहतो विथ ग्लेअर्स खेळताना. चिटू पावशे असेल, त्यानंतर अतुल भोईर असेल, प्रणित पाटील असेल. अंडरआर्म क्रिकेटमध्ये जर विचार केला तर किरण शिंदेला पाहतो. फार खेळाडू झालेत.
रोहन चिल्लेला आपण रोहन चिल्ले तर फार जुन्यापासून, फार पहिल्यापासून वापरतो. जसा ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये गोरख मांगरुळकर ग्रामीण फॉर्मॅटमध्ये, जसा अंडरआर्म क्रिकेटमध्ये रोहन चिल्ले होता. 9 बॉल 16. मुंबई परिसरामध्ये गेला तुम्ही जर, मुंबई, नवी मुंबई, मुंबई उपनगर 2018-19च्या कालखंडामध्ये किंवा 17-18 पकडा किंवा हा 15, 16, 17 या कालखंडामध्ये जर तुम्ही गेलात मुंबई, मुंबई उपनगर, नवी मुंबई, तर कल्याणचे संघ म्हणजे त्यांना कधीच प्राधान्य दिलं जायचं नाही, सगळे हडतूड करायचे. पण आज तिथे गेल्याच्या नंतर रोहन चिल्ले, चिटू पावशे, प्रवीण खनका, सौरव, सुनील विश्वकर्मा या सगळ्या खेळाडूंनी दहशत बनवली आहे त्यांची. म्हणून चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत होतील, फक्त ती योग्य वेळ तिची वाट पहा. कारण एक ओळ फार सुंदर आम्ही वाचली होती की ही वेळही जाईल, ही वेळही जाईल. तुमच्याकडे वाईट दिवस असेल ती वेळ सरेल, चांगले दिवस येतील, चांगले दिवस असेल ती वेळ सरेल, वाईट दिवस येतील. ते चक्र आहे. ऊन नंतर सावली, सावली नंतर ऊन, उन्हाळ्यानंतर पावसाळ्यानंतर हिवाळा आणि पुन्हा उन्हाळा, हे चक्र सुरूच राहणार आहे. त्यामुळे फक्त वेळ, योग्य वेळेची वाट बघा, मेहनत करत राहा. आज त्या कल्याणच्या खेळाडूने लॅबो असेल, त्यानंतर ऋतिक असतील, हे सगळे खेळाडू जात होते तिकडे, खेळत होते. त्यांना काही एका दिवसात यश मिळालं नाही. 10, 12, 15, 20, 25 टुर्नामेंट फ्लॉप गेले, 26व्या टुर्नामेंटमध्ये यश मिळालं. मग त्यांनी काही खेळणं सोडलं का? असे बरेच संघ आहेत. ग्रामीणला पण आपण पाहतो 4 वर्ष, 5 वर्ष. भेंडकची तुम्ही आत्ताच 10-11ला एक स्पर्धा कव्हर केली, मार्च 10-11ला नाईटची टुर्नामेंट. एका संघाने तर 9 वर्षानंतर ट्रॉफी मारली, पण असं नाही ना त्यांनी खेळ सोडलं. 9 वर्ष केला संघर्ष. हा खेळ आहे, जिद्दीचा खेळ आहे. 7 बॉल 16, चेंडू मागे येतो डिक्लेअर झोनमध्ये, घोषांकित क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. कारण आपण बहुतांश वेळी पाहतो निकम सर की 2, 3, 5 मॅच फेल गेला तर तो खेळाडू खेळ सोडून देण्याच्या गोष्टी करतो. 9 वर्षानंतर त्या संघाला ट्रॉफी मिळाली, मग त्यांच्या मनात काय असेल? त्यांनी सांगितलं की दादा गावातले लोक आता अक्षरशः शिव्या द्यायला लागले, अक्षरशः बोलतात की आता खेळणं बंद करा. पण आमचा मनात होतं की आम्हाला खेळायचं, जिंकायचं. चॅम्पियन्स राहिले नाही, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक त्यांनी पटकावलं, पण 9 वर्षानंतर ती ट्रॉफी त्यांच्या गावात आली. आणि जे गावकरी त्यांच्यावरती टीका टिप्पणी करत होते, जे त्यांना शिव्या देत होते, तेच त्यांच्या मिरवणुकीत नाचायला पण आले होते. त्यामुळे असं असतं, वेळ बदलायला वेळ लागत नाही, लक्षात ठेवा. क्रिकेट हा खेळच असा आहे. 5 बॉल 14ची गरज. थांबा थांबा थांबा, थोडं करेक्शन थांबा, पंच करेक्शन कर रे. 6 बॉल 13, येस, 6 चेंडू 13ची गरज. केलं त्याने, अपडेट केलं. फलंदाज इथे मात्र बाद होतोय. 5 बॉल 13ची गरज आहे. पहिल्या जवळपास 13 बॉलमध्ये 14 बनल्यात आणि पुढच्या 5 मध्ये 13 करायच्यात.
बाहेर आलाय आणि फलंदाज बाद. क्रीज सोडले, मैदान देखील सोडतोय. Nikhil back to the dugout. 2 ball 12, 2 चेंडू आणि 12ची गरज. 2 चेंडू 12ची गरज आहे. ड्राईव्ह केलाय समोरून सगळे. आता मी कॉमेंट्री कशी करणार सांगा तुम्ही? नाही ठीक आहे, आता तर तुमच्या टी शर्टवरची नावं वाचायला लागलीस ते मला. नो बॉल, 1 बॉल 10. चिन्मय आणि चिन्मयी 11 आणि CBN CC. औपचारिकतापूर्ण सामना संपला. मॅच फिनिश 8 धावांनी NTM.